महाराष्ट्रात उपेक्षितांच्या आणि वंचितांच्या लढ्याची मोठी परंपरा आहे. उपेक्षित स्त्रिया, उपेक्षित घटक यांच्यासाठी मोठा लढा महाराष्ट्रामध्ये उभारला गेला. पुण्यामध्ये महात्मा फुल्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केल्यानंतर कोल्हापूरमध्ये सुद्धा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या राजाश्रयाने ही चळवळ पुढे उभी राहिली. छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानामध्ये जोगत्या मोळ्या प्रतिबंधक कायदा केला होता आणि त्यातूनच त्यांच्या राज्याची जी काही धोरणात्मक दिशा होती ती स्पष्ट झाली होती. नंतरच्या काळात शाहू महाराजांचा हाच वारसा अनेक संस्थांनी पुढे चालवला. कोल्हापूरची अशीच एक संस्था आहे जी अनाथ, उपेक्षित किंवा सिंगल पॅरेंट्सच्या पाल्यांना सांभाळण्याचं काम करते. अगदी उत्तमपणे ते काम सुरू आहे, गेली अनेक दशकं ते काम सुरू आहे. ती संस्था म्हणजे कोल्हापूरचं Balkalyan sankul. Balkalyan संकुलमध्ये आतापर्यंत चौऱ्याहत्तर अनाथ मुलींचे विवाह झालेले आहेत. त्याच्यामध्ये काही सिंगल पॅरेंट्स म्हणजे एकल पालकत्व असणाऱ्या मुलींचाही समावेश आहे आणि ही चौऱ्याहत्तर लग्न यशस्वीपणे पार पाडलेली आहेत. ही गोष्ट नेमकी काय आहे, ही चौऱ्याहत्तर लग्न कशी यशस्वी झाली आणि या पाठीमागं संस्था चालवणाऱ्या ट्रस्टींचा किंवा शासनाचा नेमका उद्देश काय होता, त्यांची भूमिका काय होती, हे जाणून घेण्यासाठी मी आलोय. भारतीय समाजात लग्न संस्थेला अनन्यसाधारण महत्व आहे. कुटुंब संस्था, समाज संस्था आणि लग्न संस्थेवर भारतीय समाजाच्या मूल्यात्मक रचनेची भिस्त आहे. पण अलीकडच्या काळात लग्न व्यवस्था कमकुवत झालेली दिसते. तिला अनेक आव्हानांनी घेरलंय अशीच स्थिती आहे. लग्न संस्थेला काळीमा फासणारी हुंड्यासारखी प्रथा आधी इतकी क्रूर राहिली नसली तरी कोणत्या ना कोणत्या स्वरूपात तिचं अस्तित्व जाणवतंच. पण या नकारात्मकतेला छेद देणारी एक संस्था कोल्हापुरात समर्थपणे उभी आहे. ही शासकीय संस्था आज उपेक्षितांसाठी आधारवड ठरली आहे. आजची गोष्ट या आगळ्या वेगळ्या आणि आदर्शवत संस्थेची आहे, जी एकोणीसशे एकोणपन्नास पासून अनेक अनाथ मुलांना स्वाभिमानानं जगण्याची उर्मी देण्याचे काम करत आहे. Balkalyan sankul कोल्हापुरातील अनाथ, निराधार, सिंगल पॅरेंट किंवा समाजानं टाकून दिलेल्या मुलामुलींचे हक्काचे घर. या संस्थेने अनेक चांगले विद्यार्थी घडवलेच, पण त्याचबरोबर मुलींच्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा संस्कार म्हणजे लग्न संस्कार. या लग्न संस्कारात बालकल्याणने अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडली.
खरं तर आपल्याकडे हे चौऱ्याहत्तरावं लग्न परवा झालं. तर ह्या लग्नाची जी संकल्पना आहे, आमच्याकडं अठरा पूर्ण झाल्यानंतर या मुलींना कुठं सोडायचं की ज्यांचे पालक कोणच नाहीत आणि त्यांनी मुलं इथं आणून सोडून जे गेले ते कोण परत त्यांना भेटायला यायला नाही, कुठं रस्त्यावर सापडलेल्या वगैरे मुली अशा. तर ह्या अनाथ मुलां मुलींना आपण अठरा पूर्ण झाल्यानंतर बाहेर रस्त्यावर कुणाकडे सोडायचं असा ज्यावेळेला विषय झाला त्यावेळेला संस्थेनं या मुलींच्यासाठी एक संस्था महिला आधारगृह म्हणून चालू केली आणि त्यामध्ये त्यांचं अठरा पूर्ण झाल्यानंतरचं शैक्षणिक सगळ्या पूर्तता झाल्यानंतर मग कोण पदवीला बसेल, कोण इंजिनिअरिंगसाठी आहे इच्छुक, तर हा सगळा खर्च संस्था त्यांचा करते आणि आम्हाला याच्यावर कुठलं मानधन वगैरे काय त्यांना मिळत नाही. पण हे एक संकल्पना आमच्या ट्रस्टींच्या मनामध्ये आली की बाबा अठरा वर्ष पूर्ण झालेली मुलगी रस्त्यावर सोडली तर आजच्या परिस्थितीमध्ये याचं काय होईल आणि ती मुली कुणाकडे जाणार आणि तिला आसरा कोण देणार. म्हणून मग त्यांचं पूर्ण शिक्षण करून लग्नायोग्य वय झाल्यानंतर त्यांच्याकडून प्रस्ताव येतो की मी लग्न करायला तयार आहे. आणि मग आम्ही साधारण एकवीस बावीसाव्या वर्षी तिचं लग्नाचं संकल्पना आमच्यासमोर आली की आज आपल्याकडे पूर्वीच्या काळात कमी होतं, पण आज आपल्याकडे रोज साधारणतः वीस ते पंचवीस बायोडेटे आपल्याकडे येतात.
Balkalyanचं वैशिष्ट्य असं की आतापर्यंत त्यांनी चौऱ्याहत्तर जी लग्न केली त्यांनी कधीच म्हणजे ती शा-, शासकीय संस्था आहे. Balkalyan ही महाराष्ट्रातील ह्या अशा स्वरूपाचं Balkalyan सं-, अं, क-, कल्याणाचं काम करणारी महाराष्ट्रातील एक आदर्श संस्था आहे. मग त्या संस्थेतला नावारूपाला आणलं डॉक्टर सुनील कुमार लवटे आहेत, डॉक्टर सुरेश शिपूरकर आहेत, अं, आता पद्मा तिवले काम बघतात, व्ही बी पाटील आहेत. खूप चांगली स-, वाहून घेतलेली माणसं त्या संस्थेत काम करतात आणि त्यातून तिथं ज्या येणारी जी मुलं मुली आहेत त्यांचं पुनर्वसन वेगवेगळ्या मार्गाने केलं जातं. म्हणजे मुलं असतील तर त्यांना चांगली नोकरी मिळेल का, त्यांना चांगलं शिक्षण दिलं जाईल का, असं बघितलं जातं. मुली असतील तर त्यांना विवाहाच्या मा-, त्यांच्या श-, आधी प्रायोरिटीनं प्राधान्यानं शिक्षणाच्या माध्यमातून त्यांचं पुनर्वसन केलं जातं. आणि काही मुली अशा असतात की बाबा त्या शिक्षणात त्यांना शिक्षण पण दिलं जातं, पण त्यांचं वि-, विवाहानं प-, पुनर्वसन करण्याची गरज असते. त्यावेळी संस्था त्यांच्या लग्नासाठी पुढाकार घेते आणि आत्तापर्यंतची सगळी चौऱ्याहत्तरच्या चौऱ्याहत्तर लग्न आहेत ती संस्थेने स्वतःच्या दारात करून दिली आहेत. म्हणजे तिथे एक आणि पर-, पर-, आपल्याकडे मानसिकता आहे की मुलाच्या लग्न, लग्नाच्या मुलाच्या वडिलांना लग्न करायचं, तर ती एक प्रथा तिथं मोडलेली आहे स-, Balkalyan sankul. आणि सगळी चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर लग्न ही Balkalyan sankulच्या दारात तिथं त्या अगदी थाटामाटात आनंदानं केलेली आहे.
आजवर या संस्थेने चौऱ्याहत्तर विवाह यशस्वी करून दाखवलेले आहेत. या मुलींना नंतरच्या काळात कसलाही त्रास होऊ नये त्यासाठी लग्न ठरवतानाच सर्व प्रकारची काळजी घेतली जाते. मुलांचे बायोडेटा येताच प्रथम त्यांचे शिक्षण, आर्थिक स्थिती, विमा, बँकातील व्यवहार इत्यादी गोष्टी तपासल्या जातात. लग्न ठरवताना मुलगी मुलाचे घर आधी पाहते. यात मुलीची संमती अत्यंत महत्त्वाची असते. पण लग्न ठरले असं होत नाही, कारण अजून एक अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया बाकी असते आणि ती म्हणजे मुला मुलींची एच आय व्ही टेस्ट. सोबतच दोघांच्या इतरही तपासण्या कोल्हापूरच्या सी पी आर रुग्णालयात केल्या जातात. यानंतर सर्व शंकांचे समाधान झाल्यानंतर दोघे बोहल्यावर चढतात.
मुलीच्या मनाविरुद्ध काही केलं जात नाही. तिनं होय म्हणलं की मग तो प्रस्ताव तयार व्हायच्या अगोदर दोघांचं मेडिकल, सी पी आर हॉस्पिटलला केलं जातं. अगदी एच आय व्ही पर्यंतच्या सगळ्या टेस्ट, की भविष्यात कुणालाही धोका होऊ नये आणि फसवणूक होऊ नये, दोघाही मुलाची पण आणि मुलीची. आणि ती सी पी आरला केली, सिव्हिल हॉस्पिटलला, कारण खाजगीत आपण बदलू शकतोय असा एक माणसांचा ट्रेंड आहे. त्यामुळे आम्ही ते ही सगळी काळजी घेऊन प्रस्ताव तयार होऊन जिल्हा महिलाला जातो, जिल्हा महिला कार्यालयाकडून विभागीय आयुक्त पुण्याला जातो, तिकडून मान्यता आली की मग दोघांच्या समजुतीने हे लग्नाची तारीख ठरवली जाते.
आपल्या स- इथं कुठल्याही समाजामध्ये मुलीच्या पसंतीला इतकं महत्त्व दिलं जात नाही. सग बाकीच्या सगळ्या गोष्टींना पसंत केलं जातं. मग आई वडिलांची पसंती असते, भावाची पसंती असते, बाकीच्यांची युग असतात, पण मुलीची पसंती ही प्राय त्या तुलनेत फार हे विचारात घेतली जात नाही. पण तिथं पहिलं फर्स्ट त्यांचं प्राधान्य हे मुलीच्या पसंतीचं आहे. फार आदर्श म्हणजे पद्धतीनं आणि चांगल्या सम सांसारिक जीवनासाठी किंवा अ, कौटुंबिक जीवनासाठी ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या Balkalyan sankul करतं, म्हणून ती तिथली लग्न यशस्वी झालेत असं मला वाटतं.
आज उपेक्षित आणि वंचितांच्या पुनर्वसनाचा प्रश्न अधिकाधिक गंभीर होत असताना बालसंकुल आज नव्याने उमेद देण्याचं काम करत आहे. कुंडली आणि मुहूर्तापेक्षा इथं मुलीची संमती आणि तिच्या उद्याच्या सुखी जीवनाची तरतूद या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. आताच आपण Balkalyan sankul मधल्या त्या चौऱ्याहत्तर लग्नाची गोष्ट ऐकली. ही चौऱ्याहत्तर लग्न पाहताना माझ्या एक गोष्ट लक्षात आली की मुलींना पुढच्या काळामध्ये कसल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून मुलांचा बँक बॅलन्स, त्यांचा विमा, त्यांचं शिक्षण, त्यांचं वय या सगळ्या गोष्टी तपासल्या जातात आणि ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आजच्या काळामध्ये मुलींची संख्या कमी आहे म्हणून जरी लोक इकडे येत असले तरी ही एक चांगली गोष्ट आहे, कारण त्याच्या माध्यमातून अनाथ उपेक्षित मुलींना त्यांचा जोडीदार मिळू शकतो, चांगलं आयुष्य मिळू शकतं आणि जगण्याची एक उमेद मिळू शकते. पद्मजा तिवले ज्या कार्यवाह आहेत संस्थेच्या, त्यांच्याशी बोलताना माझ्या लक्षात आलं की समाजातल्या सगळ्या घटकांनी या योजनेला पाठिंबा दिला, आर्थिक पाठिंबा दिला, तो फार महत्त्वाचा असतो आणि सगळ्यांनी आम्ही काही ना काही या लग्नामध्ये भूमिका घेतो, आम्ही काही ना काही मदत करतो असं सांगितलं, हे फार महत्त्वाचं आहे. Balkalyan sankulच्या या योजनेला आपण शुभेच्छा देऊया आणि ही योजना अशीच पुढे राहू दे, समाजातल्या प्रत्येक उपेक्षित घटकापर्यंत ती पोहोचू दे अशी इच्छा व्यक्त करूया. कॅमेरामन अर्जुन टाकळकरसह मी राहुल सडोलीकर, maharashtra Dinman.